वॉशिंग्टन पोस्टने 24 ऑक्टोबर 2025 रोजी एक तपास रिपोर्ट प्रसिद्ध केला आहे, ज्यामध्ये असा आरोप करण्यात आलेला आहे की भारत सरकारच्या अधिकाऱ्यांनी मे 2025मध्ये जीवन विमा निगम म्हणजेच LICकडून अदानी ग्रुपमध्ये सुमारे 3.9 अब्ज म्हणजे 33,000 ते 34,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा प्रस्ताव तयार केला आणि त्याला मंजुरी दिली. वॉशिंग्टन पोस्टचे आरोप आहेत की वित्त मंत्रालयातील डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिस म्हणजे DFS, LIC आणि नीती आयोग यांनी मिळून हा गुंतवणूक प्रस्ताव तयार केला होता. या योजनेचे उद्दिष्ट अदानी ग्रुपमध्ये विश्वास दर्शवणे आणि इतर गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देणे असे होते. अमेरिकेतील भ्रष्टाचार आणि फसवणूक प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या अदानी ग्रुपला कर्ज मिळण्यात अडचणी येत असताना मे 2025मध्ये अदानी पोर्ट्सला कर्ज पुनर्वित्तीकरणासाठी सुमारे 585 मिलियन म्हणजेच 5,000 कोटीच्या बॉन्डची इश्यू करण्याची गरज होती. 30 मे 2025 रोजी अदानी पोर्ट्स अँड SEZने 5,000 कोटींच्या 15 वर्षाच्या non convertible debenture NCD bonds इश्यूची घोषणा केली होती, ज्याला संपूर्णपणे फक्त LICने वित्तपुरवठा केला. वॉशिंग्टन पोस्टने असा दावा केला की त्यांना अंतर्गत दस्तावेज मिळाले आहेत, ज्यात दिसून येते की DFS अधिकाऱ्यांना अदानी सिक्युरिटीज अस्थिरतेची जाणीव होती, परंतु तरीही त्यांनी ही गुंतवणूक पुढे ढकलली. प्रस्तावात LIC Adani ports आणि अदानी ग्रीन एनर्जीमध्ये 3.4 अब्ज बॉन्डमध्ये गुंतवणूक करावी आणि अंबुजा सिमेंट आणि अदानी ग्रीन एनर्जी यांच्या इक्विटी भागभांडवलात वाढ करावी असा सल्ला देण्यात आला होता. LICची प्रतिक्रिया या सगळ्यावर काय आलेली आहे? तर LICने 25 ऑक्टोबर 2025 रोजी वॉशिंग्टन पोस्टच्या आरोपांना पूर्णपणे नाकारलेलं आहे. त्यांनी खोटे, निराधार आणि सत्यापासून दूर असलेले आरोप असं संबोधले आहे. LICची प्रतिक्रियेतील मुख्य मुद्दे: LICच्या गुंतवणूक निर्णयावर बाह्य घटकांचा कुठलाही प्रभाव असतो असा आरोप खोटा आहे, निराधार आणि सत्यापासून दूर असणारा असा आरोप आहे, असं LICने म्हटलेलं आहे. वृत्तपत्रात सांगितल्याप्रमाणे LICने अदानी ग्रुप कंपन्यांमध्ये निधी ओतण्याचे कोणताही रोडमॅप तयार करणारा असा दस्तावेज किंवा योजना कधीच तयार केली नाही, असं LICने म्हटलेलं आहे. गुंतवणूक निर्णय LICद्वारे स्वतंत्रपणे मंडळ मंजूर धोरणानुसार आणि तपशीलवार योजनेनंतरच घेतले जातात. डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिस किंवा इतर कोणत्याही संस्थेचा अशा निर्णयांमध्ये कोणताही सहभाग नाही. LICचे अदानी ग्रुपमध्ये एक्सपोजर आणि त्यांच्या एकूण वार्षिक गुंतवणुकीच्या 1 टक्क्यापेक्षा कमी आहेत आणि कंपनीच्या एकूण कर्जाच्या 2 टक्क्यापेक्षा कमी आहेत. LICचे टाटा ग्रुपमध्ये 1.3 लाख कोटी आणि आदित्य बिर्ला ग्रुपमध्ये 42,600 कोटी एक्सपोजर आहे, जे अदानी ग्रुपपेक्षा खूप जास्त आहे. माजी LIC अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले आहेत की एप्रिल 2023 ते जून 2025पर्यंत LICचे अध्यक्ष यांनी 25 ऑक्टोबर 2025 रोजी एक्सवर एक पोस्ट करत वॉशिंग्टन पोस्टचा दिशाभूल करणारा आख्यान म्हणून त्या ठिकाणी त्यांनी निषेध केलेला आहे.
मोहंती म्हणाले की माझ्या अनुभवानुसार आणि CEO म्हणून मी पुष्टी करतो की सरकार LICच्या कोणत्याही गुंतवणूक निर्णयात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हस्तक्षेप करत नाही. म्हणून मी वॉशिंग्टन पोस्टला हा असत्यापित लेख सर्व डिजिटल प्लॅटफॉर्मवरून आणि प्रिंट प्लॅटफॉर्मवरून मागे घेण्याची विनंती करतो. या सगळ्या प्रकरणावर अदानी ग्रुप समूहाची प्रतिक्रियासुद्धा आलेली आहे. अदानी ग्रुपने वॉशिंग्टन पोस्टच्या प्रश्नाला उत्तरात सरकारी योजनाचा आणि प्राधान्यकृत वागणुकीचे जे आरोप वॉशिंग्टन पोस्टने केले आहेत ते पूर्णपणे नाकारलेले आहेत. अदानी समूहाने म्हटलं आहे की आम्ही LIC निधी निर्देशित करण्याच्या कोणत्याही कथित सरकारी योजनांमधील सहभाग स्पष्टपणे नाकारतो. LIC corporate समूहामध्ये गुंतवणूक करते आणि अदानींसाठी प्राधान्यकृत वागणूक सुचवणे दिशाभूल करणारे आहे. शिवाय LICला आमच्या पोर्टफोलिओमधून परतावा देखील मिळालेला आहे, असं अदानी समूहाकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. यावर सरकारी अधिकाऱ्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिस DFSच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने वॉशिंग्टन पोस्टचे आरोप पूर्णपणे नाकारलेले आहे. DFSने LICला अदानी ग्रुपमध्ये गुंतवणूक करणार सांगणारे कोणतेही पत्र लिहिले नाही असं म्हटलेलं आहे. माध्यमांमध्ये उल्लेख केलेले दस्तऐवज DFSकडून नाहीत. DFS असे पत्र LICला लिहित नाही. अधिकाऱ्यांनी वॉशिंग्टन पोस्टच्या आरोपांची वेळ संशयास्पद असल्याचं सांगितलेलं आहे, कारण ते GST सुधारणांमुळे विक्रमी विक्री झालेल्या उत्सवाच्या काळात आहेत. काँग्रेसने संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC तपास आणि सार्वजनिक लेखा समिती PACद्वारे तपासणीची मागणी केलेली आहे. राहुल गांधींनी जून 2025मध्ये एक्सवर पोस्ट केले होते की पैसा पॉलिसी प्रीमियम आपका, सुरक्षा सुविधा अडानी का, म्हणजेच पैसा धोरण प्रीमियम तुमचा आणि सुरक्षा सुविधा फायदा जो आहे तो अदानीचा आहे, अशा प्रकारची पोस्ट राहुल गांधी यांनी केलेली होती. आता विरोधकांनी प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत. LICने 30,000 कोटी करदात्यांचे पैसे अदानींना वाचवण्यासाठी वापरले आहेत, हे खोटं आहे का, असे प्रश्न देखील विरोधकांकडून विचारण्यात येत आहे. LICचे एक्सपोजर किती आहे? तर LICचे एक्सपोजर टाटा ग्रुपमध्ये 1.3 लाख कोटी, आदित्य बिर्ला ग्रुपमध्ये 42,600 कोटी आणि अदानी ग्रुप इक्विटीमध्ये 39,000 ते 60,000 कोटी रुपयाचे एकूण AUMच्या सुमारे 1 टक्क्यापेक्षा कमी आहे. या वादात LIC, Adani group आणि सरकारने आरोप नाकारले आहेत, तर विरोधी पक्षांनी संसदीय तपास आणि पारदर्शकतेची मागणी केली आहे. वॉशिंग्टन पोस्टने अंतर्गत दस्तावेजांचा दावा केला आहे, परंतु सर्व संबंधित पक्षांनी अशा कोणत्याही दस्तावेजाचे अस्तित्व नाकारले आहे. याबाबत आपली मतं काय आहे ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपलं मत नक्की नोंदवा आणि आमच्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.